जय मल्हार मित्रांनो. तर आता थोडंफार बरी आहे बरं का. तुम्हाला तर माहितीच आहे माझं तब्येत बिघडलेलं आहे म्हणून आज माझं ॲडमिट व्हायचं दुसरं दिवस आहे. तर आज काय जास्त सलाईन वगैरे जास्त नाही, फक्त 2 ते 3 सलाईनचे बॉटल लावणार आहेत आज. आणि काल भरपूर लावले होते बरं का. काय तर काल 5-6 सलाईनचे बॉटल लावले होते. म्हणजे तब्येत खूप म्हणजे खूप बिघडलं होतं ना, त्यामुळे सलाईन लावल्यावर मी काही व्हिडिओ शूट वगैरे केलं नाही. फक्त आजारी पडलेलं तुम्ही बघितलंच असाल कालचं ब्लॉग. आणि तिथं दवाखान्यामध्ये गेल्यावर माझा हालत तसं नव्हतं व्हिडिओ शूट करण्यासारखं, म्हणून मी सलाईन लावल्यावर व्हिडिओ शूट नाही केलं. आणि आज थोडंफार मला बरं वाटत आहे म्हणून सांगावं तुम्हाला कालचं काय झालं काय नाही म्हणून व्हिडिओ शूट करत आहे बरं का. काल ना मला 110 ताप चढलं होतं. अजून थोडं म्हणजे माघारी केलं, अजून थोडं संध्याकाळी वगैरे जावं दवाखान्यात असं म्हणलं असतं तर लय डेंजर झालं असतं माझं, मस्तकला चढलं असतं ताप, तेवढं आलं ते ताप मला. 110 म्हणलं तर ताप काही चेष्ट गोष्ट नाही, म्हणून डायरेक्ट डॉक्टर मला ताप बघून ॲडमिटच करून घेतले आणि 5-6 सलाईन बॉटल चढवले काल. आणि आज थोडंफार बरं वाटत आहे कारण इंजेक्शन वगैरे घातले होते सलाईनच्या बॉटलमध्ये. म्हणजे खूप म्हणजे खूप काल खूप म्हणजे खूप तब्येत बेकार झालं होतं, खूप बिघडलं होतं. तुम्ही बघितलंच असाल कालचं ब्लॉग किती डेंजर होतं. कारण लय मला काल ना उठून बसायचं होत नव्हतं, साधं बोलावं तर ते पण होत नव्हतं, म्हणून असं उभं राहिलं ना चक्कर येत होते, म्हणून मला काल व्हिडिओ शूट करायचं झालं नाही सलाईन लावल्यावर. म्हणून कालचं माहिती तुम्हाला आज सांगत आहे बरं का. आता सध्याला थोडंफार बरी आहे, गोळ्या वगैरे दिले तर ते खाल्लं, आता जेवण वगैरे करून खाल्लं आणि आज बरं वाटत आहे. आणि आज जास्त नाही बरं का, 2-3च चढवणार आहेत, ते संध्याकाळी जाणार मी, त्याला काही जास्त टाईम नाही जात. संध्याकाळी म्हणजे 4, 3:30, 4 वाजता जाणार दवाखान्याला रिटर्न. आज परत जाऊन चेकअप वगैरे करून ते काल सांगितले डॉक्टर येऊन उद्या 2-3 सलाईन बॉटल लावून जावं, एकदम एका दिवसामध्ये कमी होत नाही आणि कमी झालं तरी पण 2-3 दिवस बरं वाटतं, परत ताप येतं, म्हणून सांगितले आज एक दिवस या, 2-3 बॉटल सलाईन लावतं, संपलं विषय होतं, गोळ्यावर वगैरे कमी होऊन जातं असं सांगितले आहे. तर आज जाते परत.
आणि ह्या व्हिडिओंना पण जास्तीत जास्त सपोर्ट करत जावा, शेअर करत जावा आणि लाईक करत जावा, छान छान कमेंट करत जावा बरं का मित्रांनो. मला ना जास्त बोलायचं म्हटलं तर वैताग यायला लागला आहे, मला जास्त बसायचं होईना, म्हणून खूप म्हणजे खूप तब्येत बिघडलं आहे माझं. एकदम असं अचानकच बिघडलं बरं का, अचानकच असं ताप चढलं होतं मला काल, लय भयानक. आणि मिस्टरना विचारू नका, कारण मिस्टर गेलेत बाहेर, त्यांनी रिक्षा घेऊन गेले त्यांच्या ड्युटीवर. आणि तुम्ही कसं करताय ना, फक्त भांडणाच्या व्हिडिओला सपोर्टिंग करताय, असं बोलण्याचा व्हिडिओ, असं साधा सिम्पल व्हिडिओ काढलं तर तुम्ही जास्त सपोर्ट करत नाही. जास्त सपोर्ट करत जावा, कारण ते भांडणाचं व्हिडिओ आज तर शक्य नाही माझ्या हातून, कारण माझं तब्येत खूप म्हणजे खूप बेकार आहे सध्याला. माझं हालत मला माहिती आहे बरं का, तरी पण मी तुमच्यासाठी हे व्हिडिओ काढत आहे. हो का, हे माकड कसं उभारतंय, मागं बघून बघतंय. बघा बघा माझा चेहरा कसं झालंय तब्येत बिघडल्यावर. लय बेकार होतं बरं का, ताप वगैरे आलं तर लय डेंजर, लय खतरनाक. आज दुसरा दिवस आहे माझा ॲडमिट व्हायचं जाऊन संध्याकाळी. तर जास्तीत जास्त सपोर्ट करा मित्रांनो. आणि एकेकांना कसं वाटते ना, हे ना फक्त व्ह्यूसाठी असं करतात. नाही रे बाबांनो, तसं काय नसतं. कंटेंट जे बसतं ना तेच बनवावं लागतं आपल्याला व्हिडिओ, समजलं का? तर जास्त नाही बोलत बरं का, व्हिडिओ इथंच एंड करते. तर चला, बाय बाय.